आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे आषाढ महिन्यातली संकष्टी चतुर्थी, उद्या आहे चोवीस जुलै. तर बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा या केल्या जातात. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावं, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, आपल्या कामातील प्रत्येक विघ्न दूर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे प्रत्येकजण संकष्टी चतुर्थीचं व्रत हा मनोभावे करत असतो. बरेच जण या दिवशी उपवास देखील करतात. पण शरीराला जर तुमच्या झेपत नसेल तर तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण काही ज्या सेवा आहेत, काही उपाय आहेत ते तुम्ही अवश्य संकष्टी चतुर्थी दिवशी करू शकतात. त्यातीलच एक उपाय म्हणजे उद्या बघा संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे उद्या लवकर उठून सर्वांनी स्नान करून देवपूजा करून गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. एकवीस वेळा दुधाने, पाण्याने ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचे, दुर्वा अर्पण करायचे आहे. या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दर संकष्टीला करायच्या आहेत. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य पण आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मंदिरामध्ये संकष्टी चतुर्थी दिवशी जाऊन एक वस्तू गणपती बाप्पांसमोर अवश्य ठेवायची आहे. तर कोणती आहे ती वस्तू ते मी सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दर संकष्टी चतुर्थीला संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला आपल्या घरामध्ये कापराबरोबर एक वस्तू जाळायची आहे. नित्य नियमाने दर संकष्टी चतुर्थीला हे तुम्ही दोन उपाय करा. बघा, आपल्या आयुष्यामधले अनेक संकट, अनेक विघ्न तुम्हाला दूर होताना दिसतील. कुठलंही विघ्न तुमच्या आयुष्यामध्ये असू दे, समजा नोकरीमध्ये काहीतरी अडचणी येत आहेत, कोणतरी त्रास देत आहे तुम्हाला, तुमचे सहकारी त्रास देत आहेत, कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही आहे, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही आहे, आपल्या मुलांना मिळत नाही आहे यश, तर आई वडील देखील मुलांकरता हे उपाय करू शकतात. घरामध्ये सततचा आजारपण आहे, मुलं खूप अभ्यास करत आहेत पण त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आहे, तुम्हाला स्वतःला तुमची प्रगती होत नाही आहे, पतीची प्रगती होत नाही आहे, संतानप्राप्ती होत नाही आहे, तर बघा हे दोन उपाय तुम्ही दर संकष्टीला करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा जाणवेल. तर काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, दर संकष्टीला आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, आता उद्या संकष्टी आहे तर उद्या संध्याकाळी सहा नंतर तुम्ही ही जी वस्तू आहे ती कापुराबरोबर जाळायची आहे. यासाठी एका स्टीलच्या वाटीमध्ये किंवा पणतीमध्ये दोन ते चार कापराच्या वड्या घ्या, त्या प्रज्वलित करायच्या. त्यामध्ये असेल तुमच्याकडे तर शेणाची जी गौरी असते गाईच्या शेणाची, तर छोटासा तुकडा त्यामध्ये टाका.
किंवा गौरी नसेल तर काही हरकत नाही, पण हा कापूर जळत असताना यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. लक्षात घ्या, कापूर जळल्यानंतर त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. असेल तर शेणाची गौरी छोटासा तुकडा टाकला तरीही चालेल. तर अशा प्रकारे या दोन वस्तू तुम्हाला या कापरामध्ये टाकायच्या आहेत आणि याचा जो धूर आहे तो घरभर फिरवायचा आहे. बघा, जेव्हा आपण असा हा धूर करतो पिवळ्या मोहरीचा, शेणाच्या गौरीचा आणि कापराचा, तेव्हा घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा शिल्लक राहत नाही. त्यामुळे दर संकष्टीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये आजारपण असेल, वाईट कुठल्या शक्ती असतील किंवा नजरदोष असतील तर ते सर्व निघून जातात. आणि हा धूर फिरवत असताना ओम गंगणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि सगळ्या घरामध्ये तुम्हाला हा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. अगदी छोट्याशा वाटीमध्ये, पणतीमध्ये, डिशमध्ये तुम्ही हा करू शकता. स्त्री पुरुष कोणीही अशा प्रकारे हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य तुम्ही संध्याकाळच्या वेळेला एक तुपाचा दिवा अवश्य तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. बघा, यामुळे सात्विकता आपल्या घरामध्ये पसरते. वादविवाद, भांडणे जर असतील तर ते कमी होतात. मुले ऐकत नसतील तर मुलं ऐकतात आणि एक खूप चांगल्या प्रकारे एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला असा तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा अवश्य देवघरामध्ये लावायचा आहे. आता बघूया की उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आपल्याला कुठल्या वस्तू या मंदिरामध्ये, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये न्यायच्या आहेत आणि तिथे गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. बघा, या वस्तू जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये संकष्टी चतुर्थीला ठेवतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येणारे अनेक अडचणी, विघ्न जे आहेत ते हळूहळू दूर होऊ लागतात आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ लागते. त्यामुळे बघा, या ज्या वस्तू आहेत त्या अवश्य तुम्ही तुम तुम्ही मंदिरामध्ये नेऊन गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. कारण बघा, प्रत्येकाला आपल्या कामामध्ये प्रगती व्हावी असं वाटतं, आपली आर्थिक प्रगती व्हावी, आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये चांगलं यश मिळावं, आपल्या नोकरीमध्ये यश मिळावं, अभ्यासामध्ये यश मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. त्यामध्ये कुठलंच विघ्न येऊ नये. तर विद्यार्थी म्हणा किंवा कोणीही हा उपाय जर करतील दर संकष्टीला तर त्यांच्या आयुष्यामधले जे विघ्न आहेत ते हळूहळू दूर होतात आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होतो. तर त्या वस्तू कुठल्या आहेत त्या बघूयात. तर संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करू शकता मंदिरामध्ये जाऊन. तर पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे एक पणती न्यायची आहे तुम्हाला, मातीचीच पणती न्या.
वापरलेली नसावी उपायासाठी किंवा आधी घरामध्ये चांगली नवीन पणती घ्यायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे लावायचा आहे. यामध्ये शक्यतो गाईचं तूप वापरायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल तुम्ही इथे वापरू नका. आणि असा हा दिवा संकष्टी चतुर्थीला अवश्य तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. दिव्याची वात ही गणपती बाप्पांकडे येईल अशी करायची आहे. दुसरी वस्तू आहे ते म्हणजे एक नारळ आणि दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. नारळ, दुर्वा आणि शक्य असेल तर एक जास्वंदीचं लाल फूल, लाल फूलच अर्पण करा, पण नारळ आणि दुर्वा ही खूप महत्त्वाचे आहे. तर हे तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणांशी अर्पण करायचे. बघा, एक तुपाचा दिवा म्हणजेच पणती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. त्याचबरोबर एक नारळ आणि दुर्वा आणि शक्य असेल तर लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे. आणि हे सगळं अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय तुमची मनातली इच्छा आहे ती तिथे बोलून दाखवायची आहे. हा उपाय तुम्ही संकल्पयुक्त नाही केला तरी चालेल. ज्या चतुर्थीला तुम्हाला जमणार नाही, गावी जायचं आहे किंवा स्त्रियांना पिरियड्स आहेत, तर ती संकष्टी तुम्ही स्किप करा आणि पुढच्या संकष्टीला पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तर नक्की तुम्ही उद्याच्या संकष्टीला हा उपाय करा, दर संकष्टीला हा उपाय करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फायदा तुम्हाला होईल आणि गणपती बाप्पांचा नेहमी आशीर्वाद आपल्यावरती या उपायांमुळे राहतो. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्याच्या संकष्टीपासून हे उपाय करता येतील आणि नक्कीच त्यांना देखील याचा खूप फायदा त्यांच्या आयुष्यामध्ये होईल.